नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे ओल्या नारळाची बर्फी. खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. अचूक प्रमाण हे मी सांगणार आहे कशी बनवायची तेवढी. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथे एक नारळ फोडून घेतला आहे आणि अशा पद्धतीने मी तुकडे केले आहेत. नंतर किसणीच्या साहाय्याने नारळाची काळी बाजू अशा पद्धतीने काढून घ्यायची. नंतर पूर्ण नारळ धुवून घ्या स्वच्छ. नंतर मिक्सर जारमध्ये बारीक तुकडे करून मी अशा पद्धतीने मी वाटून घेतला आहे. नंतर एक वाटी नारळाचा किस झाला आहे. नंतर एक वाटी साखर टाकायची यामध्ये. नंतर एक कप दूध, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आता साखर पूर्ण विरघळली आहे, साखरेचा पाक झाला आहे. हे पहा, अवघ्या दहा मिनिटात होते, त्याला वेळ नाही लागत जास्त नारळाची बर्फी बनायला. अशा पद्धतीने सारखं मिक्स करत राहायचं. हे पहा, अशा पद्धतीने मी जसं व्हिडिओमध्ये दाखवले अशा पद्धतीने करा. न जेवढा नारळाचा किस आहे तेवढी साखर टाकली की एकदम परफेक्ट अशी मस्त बर्फी बनली जाते. हे पहा, अशा पद्धतीने मिक्स करा. हे पहा, आता बॅटर तयार झालं आहे.
आता एक एका प्लेटला मी तूप लावलं आहे आणि याच्यामध्ये ओतून घेऊया, आपण टाकून घेऊ. अशा पद्धतीने पसर करून घेऊया. हे पहा, पसर झाला आहे आणि लगेच सुरीच्या साहाय्याने वड्या करून घ्या, कारण की थंड झाल्यानंतर म्हणजे वडीचा आकार देता येत नाही, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्या. हे पहा, थंड झाल्यानंतर वड्या पाडून घ्या, काढून घ्या अशा पद्धतीने. हे पहा, मस्त अशा तयार आहेत वड्या ओल्या नारळाच्या. एकदम सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. आणि तुम्ही रक्षाबंधनला हे स्वीट नक्की करू शकतात, खूप सोपी आहे. मस्त अशी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.